Good morning. आज मी केले होते बटाट्याचे काप. ते कसे केले ते आपण बघून घेऊया. सर्वप्रथम बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि पातळ असे गोल आकारामध्ये कापून घेतले. आता इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, छान तापलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल पण छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी लसूण आणि जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. ती छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये जे आपण कापं कापून घेतलेले आहेत बटाट्याची ते त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर मी चवीपुरतं मीठ, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड केलेला आहे. बटाट्याची कापं छान अशी मसाल्यांमध्येच मिक्स करून घेऊया. सगळ्या बाजूने मसाला लागला की त्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे ते बटाटे छान आतल्या आत शिजले जातील. थोड्या वेळाने इथे आपली बटाट्याची कापं झाले आहेत की नाही ते आपण चेक करणार आहोत. आता ही एका साईडने आपली बटाट्याची कापं झालेली आहेत, दुसऱ्या साईडने पण आपण छान अशी परतून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही साईडने पण आपण छान अशी भाजून घेणार आहोत. इथे आपली बटाट्याची कापं तयार झालेली आहेत. तुम्ही पण अशाच तऱ्हेने नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.